की झाड तुटू देऊ नका. झाड म्हणजे आपलं आई बाप. आता आमच्या आई बापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार का? त्यामुळे कोणालाही बाप नाही, कुठे झाड तुटू देता कामा नये. आणि स्पेशली मला तर आता काल कळलं की इथं एक्झिबिशन सेंटर आणि ते करायचं आणि ते 30-35 वर्षाचं हे केलं. आता गिरीश महाजन, तुम्ही याचं उत्तर द्या. मला पहिल्यांदा इथं कळलं, गिरीश महाजन तुम्ही जबाबदार माणूस आहात. माझे तुमची काही वैयक्तिक दुश्मन नाही आणि दुश्मनी आली तरी मला काय फरक पडत नाही. झाडाच्या बाबतीत मुद्दा असा आहे की झाडाच्या तुटताना होतं, तुम्ही असं विधान नका करू. इथं जी ऑर्डर काढली 14 नोव्हेंबरला, तिथं 30-35 वर्षाचं अग्रीमेंट तुम्ही इथं टेंडर काढले, ते द्यायला नाही तर कुठला साधुग्राम, कुठला काय म्हणतात त्याला, नाही नाही, ते दर 12 वर्षांनी होतं. कुंभमेळ्याचं आपल्याला माहीतच नाही हो, पण मला माहित आहे जगात कुठलाही सेलिब्रिटी नाही, जगात एकच सेलिब्रिटी आहे, तो झाड आहे. आणि सेलिब्रिटी त्याला म्हणायचं जो जगवतो, जो ऑक्सिजन देतो, जो अन्न पाणी देतो, जो सावली देतो, त्यालाच फक्त सेलिब्रिटी म्हणायचं. त्यामुळे नाशिककरांना मी सेलिब्रिटी म्हणून आलेलो नाही, मी तुमच्या माणूस म्हणून तुमच्या बाजूने आलोय. मला चांगल्या माणसांच्या बाजूने राहायचंय आणि वाईट माणसं ही जरी आपले नातेवाईक असतील, जवळचे मित्र असतील, तरी ती वाईटच आहे, त्यांना आपण जगू देणार नाही आणि झाड तर मरू देणार नाही.